Happy birthday to you. Happy birthday to you, dear. Happy birthday to you.
नमस्कार, sangita dhole vlogमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे माझ्या मिस्टरांचा बर्थडे. त्यासाठी मी इथे त्यांना काय गिफ्ट घ्यावं काही सुचत नव्हतं. मग मी ठरवलं चला एखादी घड्याळ घेऊ, काहीतरी छोटंसं गिफ्ट घ्यायचं. अशा पद्धतीने मी इथे घड्याळ सिलेक्ट केलेले आहे. बघा, ती घड्याळ मला थोडंसं तिचं डायल मोठं असल्यामुळं आवडली, त्यामुळे ती घड्याळ मी खरेदी केलेली आहे. त्यानंतर अजून म्हटलं दुसरं काय घ्यायचं, म्हणून मग पुन्हा म्हणजे क्लॉथच्या दुकानमध्ये गेलो. मिस्टर पण सोबतच आलेले होते. आता सध्या जुलै महिन्यामध्ये मान्सूनचे सेल लागतात, त्यामुळे इथे पण भरपूर गर्दी होती. बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आम्ही इथे पॅन्ट शर्ट पण घेऊन घेतले. पॅन्ट पण भरपूर व्हरायटीचे होते, पण शर्ट काय आम्हाला इथे जास्त आवडत नव्हते. तरी पण आता बर्थडे आहे होता म्हणून मग आम्ही लगेच पॅन्ट शर्ट पण घेतले. आणि त्यानंतर मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर मला इथे बनवायचं होते मटर पनीरची भाजी. त्यासाठी मी इथे सगळं साहित्य अगदी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. सगळं साहित्य कट करून झालं आहे. आता सुरुवातीला मी इथे काय करणार आहे, जे मटर रात्री भिजत लावले होते त्याला शिजत ठेवणार आहे आणि त्यानंतर लगेच आता मी इथं मसाल्याची तयारी करून घेते. मसाल्याची तयारी करण्यासाठी सुरुवातीला टाकला आहे कांदा. कांदा हलकासा फ्राय झाला, खूप जास्त पण आपल्याला इथे लाल करून घ्यायचा नाही, थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम कलर त्याचा चेंज झाला नाही पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये टाकलेत मी काजू. काजू पण थोडेसे भाजून घ्यायचे आणि लगेच टाकायचे आपल्याला इथे टमाटर आणि हिरवी मिरची मी त्या मसाल्यामध्येच टाकले. आता ह्याला थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे टमाटर मऊ झाले पाहिजे, त्यासाठी मी इथे झाकण ठेवले. बघूयात, बघा टमाटर मऊ झालेत. आता ह्याचा आपण मसाला अशा पद्धतीने बारीक करून घेतले.
अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेला आहे. हे एकदम.
इथे तोपर्यंत आपले मटरसुद्धा इथे मस्त असे शिजलेले आहेत.
मटर पण शिजून तयार झालेले आहेत. आता त्यानंतर आपण काय करूया, पनीर तळून घ्यायचं आहे. पनीर तळून घेण्यासाठी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतले आणि पनीरसुद्धा मी इथे त्या तेलामध्ये टाकून घेतले. जेव्हा तेलामध्ये पनीर तळून घेतो तेव्हा तेल सुरुवातीलाच गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जर तेल जास्त गरम झालेलं नसेल आणि थोडं हलकं गरम असेल पनीर टाकलं तर ते चिटकतं किंवा तुटण्याची सुद्धा भरपूर शक्यता असते. त्यामुळे आता बघा इथे छान असं तळून झालेलं होतं पनीर, काढून घेतलं आहे मी.
चला आता आपण भाजी बनवून घेऊया.
आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये जे मी पनीर ज्या तेलात तळून घेतलेलं होतं तेच तेल इथं सुरुवातीला वापरलेलं आहे. कमी जास्त लागलं तर टाकून घ्यायचं. त्यामध्ये टाकले जिरे, तेजपत्ता, लवंग आणि आले लसणची पेस्ट टाकली. आता थोडेसे दोन तीन विलायचीसुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता ह्याला छान ब्राऊन कलरवर आलं का त्यामध्ये आपण जो कांदा टमाटरची पेस्ट करून घेतली ती ते तेलामध्ये टाकून अशा पद्धतीने त्याला फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर टाकू पाणी टाकले आणि नंतर चवीनुसार मीठ. मसाला व्यवस्थित छान झाला का शेवटी आपल्याला पनीर टाकून घ्यायचे आहे. सुरुवातीला टाकलं तर ते एकदम कडक होतं किंवा चिकट राहतं, म्हणून पनीर केव्हाही थोडं शेवटी टाकायचं. त्यानंतर टाकले मी ह्याच्यामध्ये घट्ट अशी साय. साय टाकल्यामुळे भाजी चवीला तर एकदम मस्त लागते आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसते. वाह, काय मस्त आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता इथे त्यानंतर मी कुकरमध्ये तुरीची डाळ टाकलेली आहे. आता त्याला धुवून घेतले आणि त्यानंतर झाकण लावूया आणि गॅसवर ठेवायचं. त्यानंतर ह्याच्या आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. खूप जास्त पण आपल्याला डाळ शिजवून घ्यायची नाही आहे, आपण dal fried बनवणार आहोत त्यामुळं हलकीशी शिजवून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशी शिजवून घेतलेली आहे. आता ह्याला फोडणी देऊन घ्या. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल टाकले, त्यामध्ये कढीपत्ता, मोहरी, त्यासोबतच टाकलेले आहेत जिरे. आता ह्याला मस्त असं तळून घ्यायचं आणि थोडासा कांदा टाकलाय. त्यानंतर लसण, याला पण ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये तळून घेऊया. कांदा टाकल्यामुळे एकदम मस्त चव येते. त्यानंतर टाकले मी इथे टमाटर, एक टमाटर अशा पद्धतीने कट करून लाल तिखट सोबतच हळद टाकलेली आहे आणि याला आता व्यवस्थित या तेलामध्ये मिक्स करून घेऊया. टमाटर थोडे मऊ व्हायला वेळ लागतो, ते मऊ झाले का त्यामध्ये टाकून घ्यायची डाळ. डाळला थोडंसं मी घाटून घेतलेलं होतं. वाह, काय मस्त दिसते आपली dal fried, एकदम छान असं वाटतंय लगेच खायला घ्यावं, इतकी मस्त दिसते. आता ह्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ.
आणि त्यालासुद्धा मिक्स करून घ्यायचं. दाल फ्राय म्हटलं का त्यामध्ये खूप जास्त असं पाणी टाकायचं नसतं, ती घट्टसरच असते. अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. वाह, दिसायला तर काय मस्त दिसते, वा वा वा, खूपच छान. आता यानंतर सर्वात शेवटी टाकून घेते मी कोथिंबीर. आपली इथे दाल फ्राय बनवून तयार झालेली आहे. आता मी लगेच त्यानंतर जिरा राईस बनवणार आहे. त्यासाठी तांदूळ अशा पद्धतीने धुवून घेतलेले आहेत. धुवून घेऊन थोडा वेळ ठेवले आहेत मी. आता इथे कुकरच घेतले, त्यामध्येच करते. त्यामध्ये थोडेसे एक चम्मच ते दीड चम्मच जिरे टाकून घेतले सुरुवातीला. त्यानंतर टाकूया तेजपत्ता. याला आता मस्त असं तळून घेऊया. त्याच्यामध्ये टाकते मी पाच सहा लवंग आणि पाच सहा मिरे. त्यालासुद्धा तेलामध्ये तळून घ्यायचं. कढीपत्तासुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर टाकायचे हे तांदूळ. तांदूळ सगळे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. हवा तर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. सुरुवातीला तांदूळ तेलामध्ये मस्त असे फ्राय करून घ्यायचे आणि त्यानंतर टाकायचं आहे चवीनुसार मीठ. बघा इथं मीठ टाकून घेतले आणि शेवटी टाकले मी ह्याच्यामध्ये गरम पाणी. थंड पाणी टाकलं तर त्याला वेळ लागतो म्हणून हे पाणी टाकले. आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकून घेतलेले मी वरून. त्यामुळे आपले जिरा राईस काय होतं एकदम मोकळं आणि खूप छान होतो. कुकर लावून घेतले आणि आता सिट्टी करून घेऊया. त्यानंतर मी इथे लगेच पोळ्या बनवून घेते, म्हणजे चपात्या. आमच्याकडे याला चपात्या पोळ्या म्हणतात, म्हणून माझ्या तोंडातून पोळ्या म्हटलं मी. चपाती बनवून घेतलेली आहे. बघा इथे चपातीसुद्धा अशा पद्धतीने पटापट लगेच बनवून घ्यायच्या. हवं तसं तुम्ही बनवू शकता. नान बनवणार होते परंतु तेवढा वेळ नसल्यामुळे मी इथे चपात्याच बनवून घेतलेल्या आहेत. आता राहिलेल्या चपात्यासुद्धा अशाच पद्धतीने आपण बनवून घेऊया. बघा दाखवते तुम्हाला इथे सगळ्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. त्यानंतर बड्डे बनवण्यासाठी आम्ही दोघी पण अशा पद्धतीने रेडी झालेलो आहोत. त्यानंतर मिस्टरसुद्धा रेडी झाले आहेत. आता तुम्हाला दाखवते केक. बघा आता ह्याला थोडंसं डेकोरेट करून घेऊया. खूप जास्त पण डेकोरेशन केलेलं नाही. त्यानंतर सुरुवातीला दिव्यांशीने अक्षवण करून घेतलं आणि ओवाळलंसुद्धा. त्यानंतर मी लगेच अक्षवण करून घेतलेलं आहे. आता इथे birthday celebration.
Happy birthday to you. Happy birthday to you, dear. Happy birthday to you.
अशा पद्धतीने आता केक कट करून घेतलेला आहे. केक कटिंग झालं आहे. आता त्यानंतर लगेच मी सुरुवातीला केक खाऊ घातलेला आहे. त्यानंतर तरंग तरंगने सुद्धा त्याच्या पप्पाला केक खाऊ घातला आणि त्यानंतर दिव्यांशी ही माझी मुलगी, हिनेसुद्धा केक खाऊ घातलेला आहे. आम्ही घरामध्ये खूप जास्त माणसं नाही आणि घरच्या घरीच बड्डे बनवून घेतलेला आहे, म्हणजे दुसरं कोणाला वगैरे बोलवलेलं पण नव्हतं. त्यानंतर आम्ही थोडेसे फॅमिलीचे व्हिडिओ पण काढले आणि थोडे फोटोसुद्धा काढलेत. आम्ही सगळ्यांचा जर फॅमिलीचा फोटो काढायचं म्हणलं किंवा व्हिडिओ, तर दुसरं कोणी नसल्यामुळं आम्ही अशा पद्धतीने सेल्फी काढलेला आहे. आता अशा पद्धतीने इथे आमचा बड्डे झालेला आहे. त्यानंतर पण आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले आणि जेवायला बसलो. सर्वात शेवटी आम्ही जेवायला बसलो आहे. सगळे मेनू मी घरीच बनवलेले आहेत, तुम्हीसुद्धा या जेवायला. आजचा माझा बर्थडेचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्यासोबतच कमेंटसुद्धा करा.